Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी वेशभूषा स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद, बाळगोपाळांच्या भक्तिरसात न्हालं कळवण. रोटरी क्लबचा उपक्रम भावभक्तीने ओसंडला. कळवण शहरातील विठ्ठल मंदिर परिसर आषाढी एकादशीच्या निमित्ताने भक्तिभावात न्हालं. रोटरी क्लब ऑफ कळवणतर्फे आयोजित विठ्ठल रुक्मिणी वेशभूषा स्पर्धा उत्साहात पार पडली. चिमुकल्या बालगोपालांनी साकारलेल्या विठोबा रुक्मिणीच्या रूपांनी मंदिर परिसर विठ्ठलमय झाला. या उपक्रमात शहरातील विविध भागातील लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. टाळ मृदंग घेऊन उभे राहिलेले बाल विठोबा आणि रुक्मिणीच्या वेशातील मुलींनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचा उद्देश लहान वयातच मुलांमध्ये भक्तिभाव, संस्कार आणि अध्यात्माची रुजवण होणे हा होता. सर्व सहभागी मुलांना सन्मानचिन्ह, बक्षिसांनी गौरविण्यात आले. त्यामुळे स्पर्धा केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम न राहता ती भक्तीचा आणि संस्काराचा सोहळा ठरली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष किरण निखाडे, सेक्रेटरी गणेश पाखले, माजी सहप्रांतपाल विलास शिरोरे, डॉक्टर RD Bhamre, Ravindra Bapu Kumawat, Sambhaji Pawar, Nilesh Dusane तसेच विठ्ठल मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला वंदन करून समाजात शांतता, समृद्धी, सद्भावना नांदावी अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. माझा मेळा पंढरीच्या राजाशी जुळला या ओळीसह हा भक्तिपर्वाचा क्षण उपस्थितांच्या हृदयात घर करून गेला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.